रहा रहा काल जो मुंबईमध्ये निकाल दिला गेला खर तर काल महाराष्ट्रातल्या जनतेच्या दृष्टीनं आमच्या शिवसैनिकाच्या दृष्टीनं खरं तर कालचा इतिहासातला काळा दिवस डिक्लेअर केला गेला आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एवढं मोठं गेल्या पन्नास वर्षात रोखट रावलं त्याची झाडं उगवली आणि ते झाडं उगवलेल्या फांद्याने गद्दारी केली गद्दारी करून सत्तेच्या लाचारीमुळं भाजपकडं जाऊन भाजपला सामील होऊन भाजपतील सत्तेच्या लाचारी फुटी जनतेला पायदळी तुळवायचं काम ह्या लोकशाहीला तुळवायचं काम भाजप सरकारनं केलेलं आहे खरं तर केंद्र सरकार असेल महाराष्ट्र सरकार असेल कालचा जो निकाल होता तो लोकशाहीला धरून न करता त्यांच्या मानण्यानं निकाल दिलेला आहे पण अजून त्यांना माहीत नाही की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता आजपासून जनतेच्या जा दारात जाणार आहे आणि येणाऱ्या इलेक्शनला जनता ह्या भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या चोवीसला दोन हजार चोवीसला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेच होणार आहेत आणि मिंदे सरकार शिंदे सरकार हे सगळे नायनाट होऊन ह्यातला एकही ये आमदार येणार नाही आम्ही पंढरपूर शहर व तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं ह्यांचा जाहीर निषेध करतो महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना संविधान जिवंत ठेवलंय का नाही हा आता सर्वात मोठा प्रश्न उद्भवलेला आहे लोकशाही दिवसाडवळा हत्या करण्याचं अशा विधानसभा अध्यक्षांनी काल केलेलं आहे महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं एक कलंकित म्हणलं तर विधानसभा अध्यक्ष काल मिळाले असं म्हटलं तर यात वावग ठरणार नाही न्यायाच्या अपेक्षा ज्या माणसाकडून असते माणसांना जाणण्याची परिसीमा गाठली असं म्हणावं लागेल खऱ्या अर्थानं आम्हाला अपेक्षाच नव्हती विधानसभा अध्यक्षांकडून विधानसभा अध्यक्ष हे राज्याचे नसून एका पक्षाचे दलाल आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेले आहे आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊन या लोकांना मातीमोल केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आता हा सर्व शिवसैनिकांचा इथं निर्धार आहे आवाज कुणाच